भोकरदनमध्ये अठ्ठावन्न ब मध्ये जो भोकरदनमध्ये गट क्रमांक अठ्ठावन्न मध्ये
गट क्रमांक अठ्ठावन्न,
ये फंस गया सी एम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया।
गट क्रमांक अठ्ठावन्न मध्ये केलेला आहे त्यांनी विकास. प्रत्यक्ष तुम्ही जाऊन बघा तिथं. आमच्या एक तर फक्त कागदावरच विकास केला त्यांनी, बाकी काहीच नाही.
लोक आहेत तिथं?
लोक काय, एकही लोक नाही तिथे, एक वस्तीच नाही तिथं.
शर्मा सेठ,
अजून
माळेताई, सुरेश शर्मा.
हे अ, तुमच्या प्रभागामध्ये काम केलं नाही का?
अजिबात काहीच नाही केलं.
इंगळेवाडी जो परिसर आहे, माढा जो परिसर आहे, त्या अ, विभागात कुठं कामं केली?
म्हाडा इंगळे
श्रीकृष्ण नगरमधला रोड.
इंगळेवाडी इंगळे इंगळेवाडी परिसरामध्ये तेथे पहिले रोड नव्हते. मी आणि आशाताई माळी आणि दीपक बोर्डे यांनी आम्ही तिथं तीन पुलं मंजूर केले आणि त्या तीन पुलं मंजूर करून इंगळेवाडीला आणि जाधववाडीला जाण्याकरता आम्ही कच्चा रस्ता तयार केला. त्या रस्त्याला आम्ही दोन हजार सतरामध्ये ते काम पूर्ण केलं. आजसुद्धा ते काम एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. बाकीचे रोड जे आहेत त्या त्या रोडवर कुठे खडी कुठे दिसत नाही, पण आमचे रोड चांगल्या पद्धतीने आज दिसत आहेत.
तर भोकरदन मधला गट क्रमांक अठ्ठावन्न मधले रोड कोणी केले?
भोकरदनमध्ये अठ्ठावन्न ब मध्ये जो भोकरदनमध्ये गट क्रमांक अठ्ठावन्नमध्ये डी पी प्लॅनमध्ये जो रस्ता आहे इंगळेवाडीला आणि भा- अं, गजानन महाराज मंदिराला जाण्याकरता तिकडून रस्ता नव्हता पलीकडून, म्हणून तो डी पी प्लॅनमधला रस्ता आहे.
गट क्रमांक अठ्ठावन्न,
तो रस्ता न- नगरपालिकेने मंजूर केला, त्याला नगर विकास खात्याने म- पैसे दिलेले आहेत, त्यामुळे तिथे तो रोड मंजूर करण्यात आला आहे आणि पूल मंजूर करण्यात
तिथं लोक राहत नाही हो.
तो रो तो रोड अठ्ठावन्न ब मधला नसून तो रोड म्हाडाकडे जाणार रोड आहे, इंगळेवाडीला जाणार रोड आहे. त्या मा अठ्ठावन्न ब मधला त्याचा काही संबंध नाही कुठे.
ते सरळ सरळ ते जे गणित आहेत, माढा रोड समोरून आहेत, गट क्रमांक अलीकडून आहे, तिथं लोकच राहत नाही.
तो प्रश्न माझा नाही आहे, तो डी पी प्लॅन मधला रोड आहे, तो मी मंजूर केला नाही, तो नगर नगर विकास खात्याने मंजूर केलेला आहे.
आणि आपण ज्या प्रभागामधील जे लोक राहतात त्यांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. या नगरसेवकानं त्याचा विकास कुठे केलेला आहे? मी ह्या ही पाटी आहेत, ही गुगलला तुम्ही आजही सर्च करू शकता. गट क्रमांक अठ्ठावन्न या सर्वे क्रमांकामध्ये अं, ही नगर परिषदेचा निधी या नगरसेवकांनी वापरलेला आहे. योजना आहे वैशिष्ट्यपूर्ण योजना, या अंतर्गत हे एकवीस आणि बावीस या कार्यकाळामध्ये या नगरसेवकांनी हे केलेलं आहे. सत्तावीस अकरा दोन हजार एकवीस रोजी या रस्त्याचं अ, या ठिकाणी नगर परिषदच्या निधीमधून, वैशिष्ट्यपूर्ण निधीमधून या ठिकाणी अ, काम केलेलं आहे. आणि ज्या ठिकाणी लोकवस्ती नाही आहेत अ, या ठिकाणी हे काम करण्यात आलेलं आहे. मी सध्या गट क्रमांक अठ्ठावन्न मध्ये आहेत.
आपल्या सोबत काही नागरिक आहेत ज्यांनी त्या लोकांना मतदान केलेलं होतं आणि ते नगरसेवक तिकडून निवडून आले आणि आता या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी लोकवस्ती नाही येत, इथं काम स- केलेलं आहे. काय सांगाल?
या या ठिकाणी लोकवस्ती नाही आहे. इथं त्यांना रोडचे कामं केलेत, इथं डेव्हलपमेंट केलं पूर्ण त्यांनी.
मागच्या नगरसेवकांनी सुरेश शर्मा हे अ, तुमच्या प्रभागामध्ये काम केलं नाही का?
मागच्या नगरसेवकांनी सुरेश शर्माने. बाकी ते मग अजिबात काहीच नाही केलं.
हा?
आमच्या प्रभागामध्ये काहीच नाही काम केलं त्यांनी, काहीच नाही केलेलं काम.
मग इथं तर लोक
इथं कोणी राहत नाही. इकडे कामं केलं त्यांनी डेव्हलपमेंट, इकडे तिकडे काही नाही केलं. मग
या ठिकाणी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर अ, हे संपूर्ण गुगल आपण एकवीस बावीसच्या गुगल मॅपला बघू शकता. हे मी खोटं बोलत नाही. गुगल मॅपला मी सर्वे क्रमांक अठ्ठावन्न मध्ये आहेत आणि या सर्वे क्रमांक अठ्ठावन्न मध्ये एकही घर नसताना इथं हे केलेलं आहे. काय सांगाल असे?
डांबर रोडचे कामं केलेले आहेत, डांबर रोडचे कामं केलेले आहेत, कंपाऊंड केलेले आहेत इथं.
हा
मग बाकी काही नाही केलं. बाकी ते आमच्या प्रभाग क्रमांकामध्ये काहीच नाही केलं तिकडे काही धनगरवाडीमध्ये.
धन्यवाद.
हा, धनगरवाडीमध्ये हा, त्या ठिकाणी निवडून आले ते.
त्या ठिकाणी निवडून आले.
काहीच केलं नाही काम तिकडे त्यांनी.
अय,
त्यांनी पाच वर्ष झाली भेट नाही दिली ते आतापर्यंत.
आता ते नऊ मध्ये उभे,
आता नऊ मध्ये उभे ते, पहिले तिथे होते सातमध्ये पहिला.
म्हणजे नगरसेवक कशात झाले मग?
हा, तर ते काय त्या त्या- त्याला माहिती आता त्याच्या कामासाठी झाले ते, आमच्या कामासाठी थोडी झाले ते. फक्त पाच वर्ष चक्कर मारते, पाच वर्ष एकदा झाले की फिरून येत नाही इकडं.
अं, हे भारतीय जनता पार्टीचे जे अ, उमेदवार आहेत प्रीती रोहित शर्मा यांच्या ही प्लॉटिंग आहेत. या संपूर्ण प्लॉटिंग मध्ये अ, वैशिष्ट्यपूर्ण योजनेतला नगर परिषदचा निधी वापरलेला आहे आणि नगरसेवक असेच झाले का हा प्रश्न उपस्थित केला जातो, कारण लोकांची समस्या सोडवली गेली नाही. ज्या प्रभागामध्ये ते निवडून आले त्या प्रभागामध्ये त्यांनी विकास केलेला नाही. हा संपूर्ण या ठिकाणी खाजगी प्लॉटिंग आहेत, शर्मा यांची खाजगी प्लॉटिंग आहेत आणि याच प्लॉटिंग मध्ये याच प्लॉटिंग मध्ये अ, त्यांनी विकास केलेला आहे. या ठिकाणी संपूर्ण बघू शकता, इथं कोणीही राहत नसताना या प्रभागामध्ये या नगरसेवकांनी विकास केलेला आहे. भोकरदनच्या लोकांनी नागरिकांनी समजायला पाहिजे की हे नगरसेवक निवडून कशासाठी येतात. मी तुम्हाला पोल खोल करून दाखवतो याची. हे संपूर्ण आपण सग- जो रस्ता आहे चोवीस लाख रुपयाचा रस्ता आहे, वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून दोन हजार एकवीस मध्ये एकवीस बावीस या कार्यकाळात हा झालेला आहे. हे परिसरामध्ये मी तुम्हाला पूर्णपणे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा रोड चोवीस लाख रुपयाचा रोड या ठिकाणी टाकलेला आहे आणि या नगरसेवकाला या नगरसेवकांनी हे काम केलेले आहेत आणि जनतेच्या समस्या सोडवलेल्या नाही आहेत. त्याकरता या प्रभागातल्या सर्व नागरिकांनी याची जाणीवपूर्वक लक्ष करायला पाहिजे की या नगरसेवक हो- कशासाठी होत आहेत. आम्ही तुम्हाला दुसऱ्या बाजूला दाखवतोय, ज्या डांबरीकरणचा रस्त्याचं काम केलेलं आहे, फक्त थातूर मातूर टाकून या ठिकाणी पैसे काढण्याचा कार्यक्रम केलेला आहे. या दुसऱ्या बाजूला मी दाखवतोय, इथं कोणी राहत नसताना या ठिकाणी हा निधी वापरलेला आहे. आणि मी सध्या भोकरदनच्या गट क्रमांक अठ्ठावन्न मध्ये जी शर्माची खाजगी प्लॉटिंग आहेत या प्लॉटिंग मध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा रोड टाकलेला आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता चोवीस लाख रुपयाचं काम हे खाली मातीच आहे. इथं नुसतं थातूर मातूर जे रोडवरलं डांबरेल पडलेलं होतं, भोकरदन मध्ये जे रोड उखरण्यात आलेला होता त्याचं जे डांबरेल होतं त्याचं इथं टाकलेलं आहे आणि पैसे काढलेले आहे. तरी खाजगी प्लॉटिंग मध्ये आहेत नुसते नगरसेवक खाजगी प्लॉटिंग साठी होणार आहेत का, हा प्रश्न उपस्थित केला जातो. मी विश्वास दसाळ, Marathwada media, Bhokardan.